सध्या दोन तीन दिवसापूर्वी एक आईवडील दवाखान्यात आले, तर त्यांच्या मुलाबद्दल अतिशय चिंतित होते आणि ही चिंता त्यांच्या चेहऱ्यावरती स्पष्टपणे जाणवत होती. साहजिकच आहे, पोटाचा गोळा आहे, काळीचा तुकडा आहे. आपल्या मुलांबद्दल आपल्याला थोडीशी आपण जास्त पसेसिव्ह असतो किंवा काळजी असते किंवा भविष्य त्यांच्या चिंतेत असतं, भविष्याची चिंता आपल्याला असते. त्याच्यामुळे ऑन डिमांड हा विषय घेतलेला आहे. बरेच जणांचं म्हणणं होतं की parenting बोला, पालकत्वाबद्दल तुम्ही बोला. पालकत्व म्हणजे मुलांचं संगोपन, पालनपोषणबद्दल माहिती किंवा जागरूकता. तर हा घरातला प्रत्येकांसाठी आहे आणि प्रत्येक घरासाठी हा विषय आहे. ज्यांच्या घरात मुलं आहेत, ज्यांना मुलं आहेत, ज्यांना नातू आहे, हा सगळ्यांसाठी हा विषय खूप महत्त्वाचा आहे. हा जर विषय तुम्ही चुकवला तर तुम्ही खूप मोठी चूक करत आहात असं मला तरी वाटतं. कारण की पालकत्वावर, parenting वर बोलण्यासाठी बरेच स्वयंसंस्था, काही शाळा, काही हॉस्टेल्स, काही बाल सुधारले, काही असे काही एन जी ओस असतात की ते पे करतात ह्या विषयावर बोलण्यासाठी. आणि हा विषय खूप मोठा आहे, खूप खोल विषय. तीन ते चार तास नॉनस्टॉप आपण या विषयावरती प्रबोधन करू शकतो किंवा चर्चा करू शकतो. तर थोडक्यात आपण काही महत्त्वाचं आहे ते बघणार आहोत parenting बद्दल. तर सगळं शिकवता येतात मित्रांनो. उदाहरणार्थ गाडी शिकायची, ड्रायव्हिंग क्लास लावा. फोटोग्राफी शिकायची आहे, फोटोग्राफीचा कोर्स करा. तुम्हाला काही शाळासाठी काही क्लासेस लावायचे आहे, स्कॉलरशिप क्लास लावायचे, ट्युशन लावा, शाळेत पाठवा, कॉलेजमध्ये पाठवा. काही छंद, काही खेळ असतील त्याचाही क्लास लावता येईल. पण पालकत्व हे कोणीही शिकवत नाही, मुळात या विषयी कोणी बोलतही नाहीत. तरी आपण ह्या विषयावर आज थोडीफार चर्चा करणार आहोत, जे आपल्याला आपल्या मुलांचं, आपल्या नातवांचं आयुष्य बदलू शकेल. संतती ही संपत्ती म्हणतात जुने लोक. आता आपल्याला ह्याच संपत्तीबद्दल बोलायचं आहे, भौगोलिक संपत्तीबद्दल बोलायचं नाही, ती आज आहे उद्या नाही. पण संतती मुलांबद्दल, ही संततीची संपत्ती आहे, त्याबद्दल आपण आज थोडंसं वार्तालाप करणार आहोत. तर हा व्हिडिओ थोडाफार मोठा होईल कदाचित, तर स्किप करू नका, हा व्हिडिओ बघा, आपल्यासोबत बसून आपल्या मुलांना दाखवा आणि त्यांच्यामध्ये परिवर्तन घडवण्याची एक संधी सोडू नका. तर याच्यामध्ये आपण काही सविस्तर चर्चा करणार आहोत, काय काय काळजी घ्यायची, कोणती काळजी घ्यायची पालकत्वाबद्दल, parenting बद्दल. जे आईवडील जॉब करतात, दोघं बाहेर कामानिमित्त जॉब बाहेर असतात, त्यांच्या मुलांचं काय, तर वन व्हॉइस काय आहे, तर आपण सगळे ह्या सविस्तर विषयावरती आपण चर्चा करणार आहोत ह्या व्हिडिओमधनं, तर कृपया करून पूर्ण व्हिडिओ बघा. नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर Health talks and tips. आजचा आपला विषय parenting, पालकत्व, म्हणजे मुलांचं संगोपन, पालन पोषण, मुलांचं भविष्य. तर आपण बघणार आहोत पहिले काय असतं की लहान मुलं आपल्या घरात आहेत ते किन ऑब्झर्वर असतात. किन ऑब्झर्वर असतं असणं म्हणजे किन ऑब्झर्वर म्हणजे बारीक लक्ष असतं त्यांचं, निरीक्षण करतात, ते खूप बारीक प्रकार निरीक्षण करतात की घरात काय चाललंय, काय घडतंय, काय करतायत. ते आपण जे काही करतो तेच ते शिकतात. आणि जसं जसं बाळ हे चार महिन्याचं सहा महिन्याचं होतं, न कळत निरीक्षण करायचं ते शिकून जातात की घरात काय चालू आहे, घरात कोणाला काय आवडतं, घरात कोण वातावरण कसं आहे, घरातले हावभाव कसे आहे, घरातला आवाज कसा आहे, हे सगळे ते शिकत असतात. मुळात मी बऱ्याच पेशंट लोकांना सांगतो की घरात जर बाळ असेल, दीड दोन वर्षाचं बाळ असेल, ते बोबडं बोलत असेल, मला मम द्या, आडी आली, निन्नी करायची, गाय गाय करायची, तर ते शब्द पुन्हा पुन्हा वापरू नका. थोडंसं आपण जे बोलतो मम्मा म्हणजे पाणी हवं आहे का, आडी आली म्हणजे गाडी आली का, आणि वेगवेगळे शब्द आहे प्रत्येक घरातले, प्रत्येक संस्कृत संस्कृतीमध्ये, प्रत्येक भाषामध्ये वेगवेगळे शब्द आहे. हे लाडाचे गोड बोलण्याचे, कौतुक करायचे शब्द आहे, मान्य आहे, पण ते आपण पुन्हा पुन्हा रिपीट करू नका. ते वेळेस ते मुलं क्रॅप्स करतात आणि थोडंसं बोलण्यामध्ये थोडंसं ते कधी कधी पुढे भविष्य त्याच्यामध्ये दोन तीन टक्के मुलं आहे की ते बोबडं बोलण्याचं सुरुवात करतात. तर ते किन ऑब्झर्वर असतात मुलं. आपण जे करतो, आपण जे मुलं बघतात तेच ते करतात. हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये हे पुढचं तर मुलं निरीक्षण करत असताना नेहमी त्यांच्या निरीक्षणात चांगल्या गोष्टीची भर पडावी आणि चांगलंच ते बघावं, त्यांनी ते ऐकावं आणि त्यांनी ते अनुकरण करावं, हीच आपण सर्व अपेक्षा धरतो. नंतर आहे, नंतरचा पॉईंट आहे पॅरेंट्स बिहेवियर, आई वडिलांचं वागणूक. आता आई वडिलांची वागणूकमध्ये त्यांच्यासमोर आपण कसं वागतो तेच ते मुलं वागतात. उदाहरणार्थ जर काही मतभेद असतील, काही वाद असतील, काही चर्चा असतील आणि चर्चामध्ये जर आवाज कमी जास्त होणार असेल, भांडणाचं स्वरूप होणार असेल, तर कृपया करून लहान मुलांसमोर तो विषय आणू नका, ते वाद घालू नका, तो म्हणजे त्यांच्यासमोर तरी ते भांडू नका. ते मुलांच्या मनावरती डेव्हलपिंग ब्रेन आहे, वाढतं मेंदू आहे, डेव्हलपिंग ब्रेन असल्या कारणाने मुलांवरती त्याचा खूप मोठा परिणाम होतो. हे पॅरेंट्स बिहेवियर खूप महत्त्वाचं आहे. कधी कधी काय होतो, आपण आठ दिवसातनं, आठवड्यातनं पाच दिवस खूप चांगले वागतो आणि एखादा दिवस जर आपण वाद घातला ते पाच दिवसावरती पाणी फिरलं जातं. कारण की मुलं तो एक दिवस ज्यावेळेस आपण निगेटिव्ह वागलो आहोत किंवा वाद घातला आहे किंवा स संभाषण थोडंसं चुकीचं झालं असेल, त्या मुलं ते ग्रॅप्स करतात, वाईट गोष्टी लवकर बघतात किंवा निगेटिव्ह गोष्टी मुलं लवकर ग्रॅप्स करतात किंवा आकलन करतात, चांगल्या गोष्टी थोडं लेट करतात. कारण की चार दिवस पाच दिवस आठवड्यात चांगले गेले पण एक दिवस जो वाईट गेला ना, त्या वाईट गोष्टीचा प्रभाव त्या मुलांवरती जास्त होतो, कारण ती निगेटिव्ह गोष्टी घडली आणि त्याला ते अपेक्षित नसतं. त्याच्यामुळे आई वडिलांचं बिहेवियर त्यांच्या मुलांसमोर नेहमी चांगलं, शिस्तबद्ध असायला हवं, प्रेमळ असायला हवं, पॉझिटिव्ह असायला हवं. नंतरचा विषय मुलांचं फ्रेंड्स, आपल्या मुलांची संगत, आपल्या मुलांची कंपनी कशी आहे, काय आहे, आता मुलं कोणत्या मुलामध्ये राहतात, त्यांचं वागणूकवरून, त्यांच्या भा बोलीभाषेवरून, त्यांचं बॉडी लँग्वेजवरून, शरीरयष्टीच्या याच्यावरून आपल्या लक्षात येतं की लहानपणी जरी मुलं असले त्यांचं खेळणं, त्यांची कंपनी म्हणजे त्यांची मित्रता, सॉरी त्यांचे मित्र, त्यांचे सगळं फ्रेंड्स हे कुठल्या वर्गातले आहेत, कुठल्या याच्यामध्ये आहेत, म्हणजे वळण किंवा संस्कार किंवा त्यांचे थोडंसं अनुकरण, गुण हे आपण नेमकं बघायला पाहिजे. म्हणजे थोडक्यात सांगायचं काय, मुलांची कंपनी, संगत किंवा मुलांची सोबती किंवा मुलांचे खेळणारे जे मित्र असतात त्यांच्यामध्ये आपल्याला माहीत पाहिजे की हे कुठले मुलं आहेत, यांच्यामध्ये काही वाईट सवय आहेत का, वादविवाद होतात का, भांडणं होतात का, याचं स्वरूप पुढे मुलांच्या स्वभावावरती नक्की तयार होतं. मुलं नक्की त्याच प्रकारे वागण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे मुलांचे, आपल्या मुलांचे किंवा मुलींचे मित्रमैत्रिणी ही आपल्याला माहीत पाहिजे. हे त्यांच्याशी आपलं कॉन्टॅक्ट पाहिजे, संबंध पाहिजे, संभाषण पाहिजे, त्यांच्याशी आपल्याला बोलता आला पाहिजे. आपल्याला मुलं कळतात की मुलांचं इको फ्रेंडली वातावरण आहे का, तर मुलं चांगल्या वातावरण खेळतात का, त्यांच्यात काय वाद होता का, याच्यावर आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे. रोज नाही पण आठवड्यातनं पंधरा दिवसातनं एकदा तरी आपण त्यांच्याशी संभाषण या विषयावर बोललं पाहिजे किंवा समोर जाऊन आपण ते बघितलं पाहिजे असं मला वाटतं. आता ज्यांचे मुलं, जे आईवडील जॉब करतात, बाहेरगावी असतात किंवा रोज सकाळी हजबंड अँड वाईफ दोघं जॉब करतात, दोघं जॉब करत असल्या कारणाने हल्ली आपण बघत आहोत की मुलं ना सांभाळायला आया असते की मुलं पाळणाघरामध्ये असतात. तर ह्यासाठी आपण काय केलं पाहिजे? सगळ्यात आधी सांगतो, इन कॅमेरा he process राबवावी, सी सी टी व्ही कॅमेऱ्याची पद्धत ठेवावी. C C T V camera हॉलमध्ये, रूममध्ये, अंगणामध्ये, त्या परिसरामध्ये आपण ठेवलं गेलं पाहिजे. त्याच्याने C C T V camera नुसतं ठेवून उपयोग नाही, ते कार चालू करून किंवा त्यांचं रोज संध्याकाळी निरीक्षण केलं पाहिजे की मुलांना कुठेतरी काहीतरी मिसिंग आहे का, आपण काहीतरी चुकतोय का, मुलं काहीतरी बिहेवियरमध्ये मुलांचं काहीतरी बदल होतो आहेत का, मुलांना मार्गदर्शन सांभाळण्यामध्ये काहीतरी चूक होते का, हे साधारणतः सगळं आईवडिलांना लक्षात येऊन जातं. पण ते इन कॅमेरा सध्या प्रोसेस ही मेट्रो सिटीजमध्ये, मोठ्या सिटीमध्येच बऱ्या प्रमाणात असतात. त्याच्यामध्ये इन कॅमेरा म्हणजे आई आणि वडिलांना ते C C T V footage बघून रोजमध्ये किंवा दोन दिवसात तीन दिवसात ते फुटेज बघून मुलांचं सगळं काही संगोपन, खाणं पिणं व्यवस्थित आहे का, बिहेवियर व्यवस्थित आहे का, मुलाला सांभाळलं जातं का व्यवस्थित, हे गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामुळे तर ते हॉल्समध्ये, रूम्समध्ये, किचन्समध्ये आणि आजूबाजूच्या एरियामध्ये कॅमेरा असणं खूप महत्त्वाचं आहे आणि तितकंच महत्त्वाचं आहे जेवढं आपल्याला आपले मुलं महत्त्वाचे आहेत. नंतर आहे पुढचा विषय आहे सरप्राईज व्हिजिट. अत्यंत महत्त्वाचं आहे. आता सध्या मुलं लाडवलेले आहेत, याच्यामुळे सगळं गृहीत धरत आहे मुलं आणि कुठेतरी आपले मुलं शिकत असताना हॉस्टेलला असो, स्कूलमध्ये असो, कॉलेजमध्ये असो, पाळणाघरात असो, आया सांभाळत असो, एक सरप्राईज व्हिजिट कोणाला न माहिती द्यावी, जेणेकरून आपल्या न कळत किंवा आपल्या न सांगता आपण जात असताना आपले मुलं सेफ आहेत का, कसे असतात, कसं त्यांना ट्रीट केलं जातं, कसं त्यांचा अभ्यासावरती परिणाम, अभ्यासाबद्दल माहिती आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला हे कळतं. फॉर एक्झाम्पल, पाळणाघरात आहेत तर वेगळी माहिती आपल्याला घ्यावं घ्यावं लागते. मुलं कसं खेळतात, आनंदात राहता का, नाराज असतो का, डिप्रेस असतो का, किंवा ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेतो का, काही खातो का, हे गोष्टी आपल्याला सरप्राईज व्हिजिटने व्हिजिटने कळते. सरप्राईज व्हिजिट ही खूप महत्त्वाची आहे. स्कूलमध्ये पण टीचरांशी तुम्ही संपर्क साधा, कॉलेजमध्ये बी तुम्ही सरप्राईज व्हिजिट द्या, हे सगळ्या गोष्टी आपल्याला कळेल. नंतरचं आहे हॅबिट, सवयी. आता काही गोष्टीवरती की डॉक्टर आमचा मुलगा जेवताना मोबाईल बघतो, तुम्ही बघतात म्हणून तो बघतो, टी व्ही बघूनच जेवतो, त्याने तुमचं बघितलं आहे म्हणून तो करतो. आपण जे स स्वतः जसं करतो तसं मुलं बघतात, अनुकरण करतात, ते शिकतात. आता याच्यामध्ये कसं असतं, संस्कार म्हणजे काय, आपण सांगितलं बाळा बाबा आले नमस्कार कर, बाळा पाहुण्यांना पाणी दे, ते संस्कार नाही. आपण जे वागतो त्यांच्यासमोर, जे करतो त्यांच्यासमोर, आपण जर नमस्कार केला ते आपोआप शिकतात. आपण जर पाणी दिलं, आपण जर पाहुणचार केला, आपण जसं वागलो ते मुलं शिकतात, ते संस्काराचा भाग असतो, ते लवकर अनुकरण करतात. त्याच्यामुळे आपण जे सवयी लावू ते मुलं सवयी लावून घेतात. फॉर उदाहरण, टी व्ही बघायचे, मोबाईल बघायचे, मोबाईल बघतात मुलं खूप, मोबाईल मुलं बघ खूप लहान मुलं मोबाईल बघतात, तुम्ही बघू नका त्यांच्यासमोर, मोबाईलच आणू नका त्यांच्यासमोर, ते बघणारच नाहीत. आता बरेच मुलं मोबाईल बघून जेवतात, आता ते तुम्ही सवय लावती म्हणून लावतात म्हणून मोबाईल बघून मुलं जेवतात, ते तुम्ही लावू नका. काय होईल, दोन दिवस तीन दिवस मुलं जेवणार नाही, पण भूक लागली आपोआप मुलं जेवतील. ते सवय तुम्ही कुठे बंद करा आणि ग्रँटेड घेऊ नका. आणि तुम्ही अतिशय खूप पॉझिटिव्ह राहू नका की नाही जेवला तर काय होईल, काही होत नाही. हॅबिट जे सवयीचा भाग आहे, चांगल्या सवय लावायचा प्रयत्न करा जे मुलांना भविष्यात त्यांच्यासाठी खूप फायदेशीर असेल आणि त्यांच्या जडणघडणीमध्ये, त्यांच्या वाढीमध्ये, त्यांचं व्यक्तिमत्व विकासामध्ये खूप मोठं भर पडेल. अशा चांगल्या सवयी लावायला प्रयत्न करा. आता डिटेल्सचा बोललो सवयीचा खूप वेळ लागेल, त्यामुळे चांगल्या सवय लावायचा आपल्या मुलांना तुम्ही प्रयत्न करा. तुम्ही बघताना जेवताना टी व्ही बघू नका, मुलं बघणार नाही. अशा काही गोष्टी आहेत की तुम्ही गाडीवर बसताना हात मोबाईलवर बोलतात, ते मुलं शिकतात पुढे. तुम्ही गाडी गाडीवर बसताना कधी कधी हात बाहेर काढतात, ते मुलं शिकतात. त्यामुळे चांगले हॅबिट, चांगले सवय तुम्ही लावाल तर मुलं तसे लावून घेतील. नंतरचा विषय आहे रिस्पेक्ट. शिकवण्यापेक्षा त्यांच्यासमोर आपण जसं वागलो ना तसं मुलं ते करतील. रिस्पेक्ट ही अनुकरणातून शिकण्याची गोष्ट आहे, न काही सांगण्यातून. सांगण्यापेक्षा मुलं अनुकरून अनुकरणातून खूप मोठं रिस्पेक्ट घेत असतात, इतरांचा रिस्पेक्ट करत असतात. आपण जर रिस्पेक्ट केला सगळ्यांचा, सगळे रिस्पेक्ट करतील. आपण जर आदराने बोललो, आदमीने वागितलं, आनंदाने वागितलं, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवलं तर मुलं त्याच याच्याने सगळे रिस्पेक्ट देत असतील. मोठ्यांना रिस्पेक्ट द्यायचा, कशा कसं संभाषण ठेवायचं, काही मॅनर्स कसे ठेवायचे, टेबल्स मॅनर्स, गेस्ट मॅनर्स, पाहुण्याला कसं वागणं, हे गोष्टी हे गोष्टी सगळं मुलांना ते न कळत शिकत असतात. त्यांच्यासमोर रिस्पेक्टफुल त्यांना शिकवण्याचं, काउन्सिलिंगचं हे खूप महत्त्वाचा भाग आहे. मुलं मारून मुलं सुधरत नाहीत, तर त्यांच्याशी चर्चा करा, त्यांना ते पटवून द्या की बरोबर काय आहे, चूक काय आहे, मुलं नक्की बदलतील. आता आहे सगळ्यात महत्त्वाचा महत्त्वाचा भाग वन व्हॉइस कन्सेप्ट, एक आवाज. याचा अर्थ असा आहे की जर आई वडील दोन्हीपैकी जर कोणी एक जण मुलांना रागवत असतील काही चुकी केली म्हणून, तर दुसऱ्या जणाने प्रोटेक्ट करायचं नाही. फॉर एक्झाम्पल, आता आईंचा जवळचा जास्त मुलगा असतो आणि वडिलांच्या जवळची जास्त मुलगी असते फेवरमध्ये. आई ही कायम मुलाला प्रोटेक्ट करत असते आणि वडील हे कायम हे मुली मुली मुलीला प्रोटेक्ट करत असतो. आपण याच्यामध्ये बोलत आहोत की ॲफिनिटी किंवा आत्मीयता, मुलांबद्दल पॉझिटिव्ह जास्त आई असतात आणि मुलींबद्दल वडील असतात. त्याच्यामुळे समजा आई किंवा वडील जर कोणी रागवत असेल मुलाला काही चुकी झाल्याबद्दल किंवा काही समजून सांगत असेल तर त्यावेळेस दुसऱ्या व्यक्तीने मध्ये पडू नये किंवा त्याला प्रोटेक्ट करू नये. तुम्हाला नाही ऐकवत, थोडं बाहेर निघून जा थोड्या वेळासाठी. याच्याने असा गैरसमजमध्ये पडले आणि जर तुम्ही प्रोटेक्ट केला, फॉर एक्झाम्पल जर आई एखाद्या मुलाला रागवत आहेत आणि जर फॉर वडील जर मध्ये पडले तर त्यावेळेस काय होतं, मुलगा हा गृहीत धरतो की आपल्याला सपोर्ट करायला आपले पप्पा असतात किंवा बाबा असतात. त्याला सपोर्ट केल्याने तो त्या गोष्टीला सिरियसली घेत नाहीत किंवा त्या गोष्टीबद्दल गंभीरता घेत नसल्यामुळे तो लिव्ह करतो आणि तो काही बदलत नाही, त्यामध्ये काही परिवर्तन होत नाही. म्हणून ओन वॉइस कन्सेप्ट ही खूप महत्त्वाची आहे. आई वडिलांपैकी जर कोणी एक एखाद्या व्यक्तीला रागवत असेल, मुलाला किंवा मुलीला, त्यावेळेस घरातल्या आई वडिलांपैकी दुसऱ्या व्यक्तीने त्या व्यक्तीला प्रोटेक्ट करू नका. त्याच्यामुळे मुलगाला परिवर्तनमध्ये परिवर्तन होण्यास नक्की मदत होईल. तर नंतर समज असा की punishment is best assist to puni beating, punishment is the best assist than beating. मुलांना मारण्यापेक्षा पनिशमेंट द्या, हे त्यापेक्षा खूप चांगले असेस्ट आहेत. मारून जर मुलं सुधारत असतील तर आतापर्यंत किती मुलं सुधारले असतील ते विषय वेगळा आहे. असो, मारणं याला आपण समर्थन करत नाही. युरोपियन देशामध्ये याला समर्थन नाही, याला पनिशमेंट हे रॉंग असते. त्या मुलांना मारण्यापेक्षा पनिशमेंटवरती भर द्या, त्यांना काउन्सिलिंग करा प्रॉपर, त्यांना डोळ्याचा धाक दाखवा. घा बघताच मुलं घाबरले पाहिजे. ही आपली पिढी होती, येणारी पिढीमध्ये अपेक्षा कमी आहे असं, पण तरी डोळे वत वठरताच, रागाने बघताच मुलं घाबरले पाहिजे, हे नक्की आपण तेवढं पाळा. हे पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता, सकारात्मकता विचार खूप महत्त्वाचे, पॉझिटिव्हिटी खूप महत्त्वाची. हे घरामध्ये बालकडू लहानपणापासून आपण लावले गेले पाहिजे की पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटी आणि पॉझिटिव्ह ॲटिट्यूड हा आपला असला पाहिजे. लहान मुलं खूप क्युरियस असतात, उत्सुकता खूप असते त्यांच्यामध्ये. असा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड त्यांना ठेवला पाहिजे घरामध्ये आणि ते ते शिकतील पॉझिटिव्ह ॲटिट्यूड. लहान मुलं क्युरियसिटी खूप असते, आपण म्हणतो वर नको सोडू, खाली पडशील, मग त्याला वाटतं खाली पडशील म्हणजे काय, मग ते करून बघतात. मग फॉर एक्झाम्पल तिकडे जाऊ नको, तिकडे प पडून जाशील, मग त्यांना वाटतं की तिकडे जाऊ का नको, मग ते जातात आणि पडून जाशील हा म्हटल्यावरती ते थोडंसं ते त्या ह्याच्यातनं त्या ऑरामधनं ते फिट होतं. म्हणजे क्युरियसिटी असतं लहान मुलांना खूप. लहान मुलांना या निगेटिव्ह गोष्टीपासून थोडंसं हे करा, लांब ठेवा. हो, उदाहरणार्थ हे करू नको, तिकडे असं, तिकडे गेलं तर असं होईल, इकडे आलं तर असं होईल, ते नळ चालू करू नको, ओला होऊन जाशील. तर त्यांना उत्सुकता असते, नळ चालू केल्यावर काय येतं, पाणी येतं, पाणी आल्यावर काय होतं, ओलं होतं. मग त्यांना तुम्ही त्या गोष्टी करायला तुम्ही भाग पडतात. त्यामुळे पॉझिटिव्हिटी ही खूप महत्त्वाची आहे, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे तुम्ही पॉझिटिव्ह ठेवा आणि पॉझिटिव्ह विचार तुम्ही ठेवा. नंतर आहे स्लीपिंग हॅबिट. आता लहान मुलांना स्लीपिंग हॅबिट खूप महत्त्वाची आहे. तर त्याच्यामुळे स्लीपिंग स्लीपिंग हॅबिटचं त्यांना महत्त्व सांगा की रोज वेळेत लवकर झोपा, लवकर उठा. ही सवय लहानपणापासून लावल्यावरच ते थोडंसं त्यांना अनुकरण करता येईल त्या गोष्टीचं. झोपण्यामध्ये त्यांना हे हॅबिट्स लावा की वेळेत झोपायचं, वेळेत उठायचं, याचे फायदे काय आहेत, याचे तोटे काय आहेत, ते मुलांना लहानपणापासून समजून सांगितलं तर मोठेपणी त्यांना हे सवयीचा फायदा होईल. नंतर आहे आफ्टर जे लहान मुलं मुली दहा वर्ष पुढे असतील त्यांना वेगळं झोपवण्याचा प्रयत्न करा. बेडरूम वेगळा ठेवा आणि एक छोटी स्मॉल झिरो लाईट किंवा लहान लाईट लावून ठेवल्या. लहान लाईट लावून ठेवल्याने त्यांच्या मनामध्ये भीती राहत नाही आणि त्यांना थोडीशी पॉझिटिव्ह ऊर्जा मिळते. लाईट चालू ठेवायचं असतं आणि हे सवय एकदम नाही की आज व्हिडिओ बघितला उद्या लगेच वेगळं असं नाही, हे हळूहळू आपल्याला सवयी पाडावं लागते. याला कधी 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 तीन महिने, सहा महिने, वर्ष वेळ जातो. तर त्यांना स्लीपिंग हॅबिटचं महत्त्व सांगा. आर ओव्हर प्रोटेक्टिंग किंवा पसेसिव्ह राहू नका, खूप पसेसिव्ह राहू नका, ओव्हर प्रोटेक्ट करू नका. तुमचा मुलगा, तुमची मुलगी जर फिजिकली मेंटली फिट असाल तर खूप पसेसिव्ह राहू नका. त्यांना त्यांच्या पद्धतीने त्यांच्यातले गुण हेरा, त्यांचा चांगलेपणा काय ते बघा व तसं त्याला तसं पुढे प्रोत्साहन द्या. एखाद्या गोष्टीमध्ये तुम्ही सांगतो, नेहमी सांगत असतो, परीक्षामध्ये दहावीला पंच्याण्णव टक्के मार्क पडले म्हणजे मुलगा खूप हुशार आहे असं नाही, किंवा पन्नास टक्के मार्क पडले तरी मुलगा खूप मोठं आहे असं होत नाही. परीक्षा ही फक्त परीक्षेसाठी असते. त्यांचं गुण त्यांचा गुण त्यांच्यामध्ये आत्मविश्वास ह्या गोष्टी निरखण्यासाठी परीक्षा घेतली जाते. हुशारी त्याच्यावर अवलंबून राहत नाही. आपल्या पालण्यामध्ये काय चांगलं आहे त्याला तुम्ही प्रोत्साहन करा. हाताचे पाचही बोट सारखे नसतात, प्रत्येकमध्ये वेगळं टॅलेंट आहे, हे तुम्ही निरखून बघा आणि त्यानुसार त्याला तुम्ही प्रोत्साहन करा. नंतर आहे सगळ्यात वाईट सवय आपल्या समाजामध्ये की तुलना, कम्पेअर कम्पेअर तुलना करू नका. अतिशय वाईट सवय आहे आपल्याकडे. बघ भाऊचा म्हण्या बघ तो कसा आहे, अमकाचा बघ तो कसा आहे. प्रत्येक मुलगा वेगळा आहे, प्रत्येक आई वडील वेगळा आहेत, प्रत्येकाच्या गुणसूत्रावरती बौद्धिक कॅपॅसिटी, बौद्धिक पातळी अवलंबून असते. त्याच्यामुळे कधीही तुलना करू नका व तुलना केल्याने मुलांमध्ये नकारात्मकता वाढतात, न्यूनगंड येतो आणि मुलगाचा आत्मविश्वास हा कमी होऊन जातो. त्याच्यामुळे कम्पेअर करू नका व तुलना करू नका. त्याच्याने मुलांचा आत्मविश्वास कमी होतो, त्यांच्या पुढे प्रगती होत नाही. कधी कधी हे मुलं निगेटिव्हिटीकडे गेल्यानंतर कधी कधी हे मुलं खूप वाईट मार्गावर जातात किंवा वाईट व्यसनांनी होतात. त्याच्यामुळे लहानपणापासूनच तुम्हाला विनंती सगळ्या मायबापांना, कम्पेअर करणं बंद करा, तुलना करणं बंद करा. तुमचा मुलगा हा तुमचा आहे, तुमच्यासाठी तो खूप विशेष आहे. असो, पुढचा आहे सक्सेस अँड फेलियर, हार आणि जीत पॉलिसी. म्हणजे सक्सेस अँड फेलियर पॉलिसी याचा अर्थ जी जिंक जिंक जित जिंकल्यावरती किंवा हरल्यावरती, जिंकल्यावरती तो का साजरा करायचा, हार हारल्यावरती हार कशी पचवायची, अपेक्षा खूप असतं आपल्या. पहिला नंबर आला पाहिजे तर हे एवढेच मार्क पडले पाहिजे, तर हे समजा तो पहिला नाही आला, तो दुसरा आला किंवा पाचवा आला किंवा कमी मार्क पडले तर त्या गोष्टीही आपण टॅकल करता आला पाहिजे. आता प्रत्येकची परिस्थिती वेगळी असते. आता विषय असा आहे की पहिला आला, प्रयत्न केला, ठीक आहे, खूप प्रेशर देऊ नका, खूप स्ट्रेस देऊ नका. कॉम्पिटिशनचं युग आहे, कॉम्पिटिशनचा जमाना आहे, याच्यामुळे तुलना करणं किंवा खूप हार जीत, विन अँड लॉस पॉलिसी ही मुलांना शिकवून द्या की प्रयत्न कर बेटा, झालंच तर ठीक आहे, नाही तर आपला दुसरा पर्याय असतो, दुसरा ऑप्शन असतो, ते मुलांना तुम्ही शिकवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आता सक्सेस अँड फेलियर पॉलिसी याच्यामध्ये पहिले आल्यावर काय, दुसरे आल्यावर काय, अशा पोरांना बर्डन देऊ नका, पोरांना टॉर्चर करू नका, मुलांना त्यांना प्रेशराईज करू नका. त्यांच्या पद्धतीने तो पहिला आला तर काय आणि नापास झाला तर काय, ह्या गोष्टी त्यांना समजल्या पाहिजे किंवा काय पर्याय आहेत, हेच आयुष्य नाही आहे, याच्यापेक्षा वेगळं आयुष्य आहे आणि आपल्याला खूप मार्ग आहेत, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण पुढे जाऊ शकतो. हे मुलांना तुम्ही फेल्युअर अँड सक्सेसच्या पॉलिसीमधनं मुलांना तुम्ही समजावून सांगायचा प्रयत्न करा. नंतर ॲग्रेशन्स आलं मुलांना, ॲग्रेशन हा खूप महत्त्वाचा विषय. हार्मोनल इम्बॅलन्समुळे, हार्मोनल चेंजेसमुळे ऑटोमॅटिकली ॲग्रेशन्स येत असतात. घरातल्या वातावरणामुळे पोरं थोडंसं ॲग्रेशन्समध्ये येतात. ॲग्रेशन्स म्हणजे रागीटपणा वगैरे असतो. मुलांना प्रॉपर काउन्सिलिंग करा, समुपदेश करा आणि मुलं त्याच्यातनं हळूहळू बरोबर मार्गावर येतील आणि तो त्यांचा संताप हा त्यांच्या स्वभावामध्येच परिवर्तन होणार नाही, त्यांना वेळ दिला तर ते बरोबर बदलतील. नंतर आहे गिवअप करायचं शिका, म्हणजे हट्टपणा सोडायला शिका. हट्टपणा खूप आहे हल्ली. आता जे आम्हाला मिळालं नाही ते आमच्या मुलाला मिळालं मिळालं पाहिजे, जे आम्ही ज्याला आम्ही मुकलो ते मुलांना मिळायला पाहिजे, जे आम्हाला करायला मिळा मिळालं नाही ते माझ्या मुलांना करता आलं पाहिजे. हा हट्टपणा सोडा, हा हट्टपणा सोडा. लगेच काही गोष्टी मागितली, एखादी फालतू गोष्टी मागितली, खेळायची गोष्ट मागितली, छंदाची गोष्ट मागितली, आवडीची गोष्ट मागितली, प्रत्येक गोष्ट तुम्ही देऊ नका, इझिली देऊ नका, इझिली अवेलेबल करू नका. त्याचं महत्त्व त्याला पटवू द्या, त्याचं जाणीव त्याला होऊ द्या, कितीही महत्त्वाचं आहे, इम्पॉर्टन्स त्या वस्तूचं इम्पॉर्टन्स त्याला कळू द्या. इझिली तुम्ही प्रत्येक गोष्टी देत गेलं तर हट्ट वाढतो, हट्ट इतका वाढतो की वेगळ्या वेगळ्या गोष्टीचा हट्ट मुलं करतात. म्हणजे कोणताही हट्ट न केलास आणि ज्यावेळेस त्या परिस्थितीनुसार आपल्याला जर जमलं नाही तर मुलं वाईट वळणावर जातात किंवा मुलांचा मार्ग बदलतो. नंतर पार्शलिटी करू नका. दोन्ही मुलांमध्ये घरात तीन मुलं असतील, दोन मुलं असतील, पार्शलिटी दोन्ही तिन्ही मुलांमध्ये करू नका, भेदभाव करू नका. मुलांना सारखंच वागवायचा प्रयत्न करा. निदान एकमेकांसमोर तरी मुलांना पार्शलिटी तुम्ही करू नका. नंतरचा विषय आहे जाणीव. मुलांना जाणीव करून द्या. जाणीव खूप महत्त्वाची असते.
जाणीव ती परिस्थितीची असो, पैशांची असो किंवा जीवनशैलीची असो, जाणीव हा मुलांचा आयुष्यातला खूप महत्त्वाचा भाग आहे. त्यांना जर जाणीव करून दिली तर मुलं लवकर प्रग प्रगल्भ किंवा मॅच्युअर्ड होतात असं मला वाटतं. नंतर इक्वलिटी आहे, पार्शलिटी इक्वलिटी हा भाग बघितला आहे, ते तुलना आणि मतभेद हा अजिबात करू नका. मनी मॅनेजमेंट पहिल्यापासून बघा, हॅबिट मॅनेजमेंट की मुलं पहिलीपासून ते बारावीपर्यंत काय करतात, काय कुठे जातात, काय आणतात, कुठून काय आणलं. फॉर एक्झाम्पल, एखाद्या मुलाने कंपास आणली, पेन्सिल आणली, इन्क्वायरी करा, बॅग चेक करा. बॅग चेक करा म्हणजे आरोपीसारखं नाही, घरात वा सुंदर आणि निर्मळ वातावरण ठेवून बॅग चेक करत जा, बॅग बघत जा की कुठून काय वस्तू आणली, ही वस्तू तुला कोणी दिली, त्याची सहनिशा करा, उचलून आणली का. हळूहळू ह्याच गोष्टी चोरीच्या सवयीसारखी गोष्टी लागतात, त्याच्यामुळे त्यांचा प्रॉपर वॉच ठेवा. मुलं बारावीपर्यंत वॉच ठेवा. तर पहिलीपासून बारावीपर्यंत आणणं, कुठे बसणं, कुठून काय घडलं, कुठे काय आणलं, या गोष्टीवरती बारीक बारीक तुम्ही लक्ष ठेवलं पाहिजे. नंतरचं वेळ द्या, गिव्ह टाईम. आता आपण जास्त व्हिडिओ मोठं होत चाललं आहे, आपण लवकर दोन मिनटं आवरून घेऊ. उदाहरणार्थ, जर एक मुलगा एखादा वाईट व्यसन करतो, तर वाईट व्यसन करत असताना वाईट सवय आहे हे ते त्यांना जर आपण नुकसान काय ते सांगितलं, याचा फायदा काय, फायद्यापेक्षा नुकसान किती आहे, हे शरीराला किती हानिकारक आहे ते त्याला सांगितलं, त्याला वेळ दिला, तो याच्यात नक्कीच सुधरेल, नक्की बदलेल. मारण्यापेक्षा, ॲक्शन घेण्यापेक्षा, पनिशमेंटपेक्षा कधी कधी वेळ देण्याचं शिका. त्यांना त्यातलं चांगलं वाईट सांगा आणि याच्यात नक्की परिवर्तन होईल असं मला वाटतं. अपेक्षा करतो हा व्हिडिओ मोठा होऊन गेला, पण आपल्या अपेक्षा समाजामध्ये हा व्हिडिओ पाठवा. जर ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं असेल आपलं चॅनल, कृपया करून करून घ्या, विनंती करतो. आणि आनंदी राहा, आरोग्यदायी राहा, काळजी घ्या. नमस्कार, धन्यवाद.